यावल तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत मोहराळा येथे सन 2021 ते 2023 मध्ये झालेल्या बोगस कामाची चौकशी करून संबंधित सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशा मागणीचे निवेदन भीम आर्मी भारत एकता मिशन यावल रावेत प्रचार प्रसार प्रसिद्धी प्रमुख राहुल जयकार यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी यावल पंचायत समिती सहाय्यक अधिकारी BK Pawar यांच्याकडे दिले. मोहराळा ग्रुप ग्रामपंचायत कार्यालय यांच्या माध्यमातून सन 2021 ते 2023 या वर्षामध्ये 15 वित्त आयोग तसेच इतर योजनेमधून जे कामे झाली आहेत ते सर्व कामे अतिशय निकृष्ट दर्जाचे आहेत. त्या सर्व बोगस कामांची चौकशी ऑडिट करून संबंधित सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी व जी कामे ज्या कंत्राटदारांना देण्यात आली होती त्यांची सुद्धा चौकशी करून ज्या कंत्राटदाराने बोगस व निकृष्ट दर्जाची कामे केली असतील त्यांचे लायसेन्स काळ्या यादीत टाकण्याची मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.
2023 या वर्षामध्ये 15वा वित्त आयोगाअंतर्गत तसेच इतर योजनेतून जे काम झाले आहे ते सर्व कामे अतिशय निकृष्ट दर्जाचे आहे. तसेच या सर्व बोगस कामांची चौकशी ऑडिट करून संबंधित सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी व सदरची कामे ज्या कॉन्ट्रॅक्टदारांना देण्यात आली आहेत त्यांची सुद्धा चौकशी करून ज्या कॉन्ट्रॅक्टदाराने बोगस व निकृष्ट दर्जाचे काम केले असतील त्यांचे लायसन्स काळ्या यादीत टाकण्यात यावे. वरीलपैकी कोणत्याही प्रकारची चौकशी व कारवाई न झाल्यास भीम आर्मी एकता मिशन या सामाजिक संघटनेकडून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल याची शासनाने नोंद घ्यावी, असे त्यांनी या तक्रारी अर्जात म्हटले आहे. तसेच वरील दिलेल्या तक्रार अर्जामध्ये कारवाई न झाल्यास गट विकास अधिकारी यांचे मूक संमती आहे असे समजण्यात येईल व आपल्या विरोधात वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे दाद मागितली जाईल असे या तक्रार अर्जात म्हटले आहे. तरी समस्त भीम आर्मी एकता मिशनचे कार्यकर्ते आणि सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते इथे उपस्थित राहून त्यांनी गट विकास अधिकारी यांच्याकडे हे निवेदन सादर केलेलं आहे.